APN News, सत्य आणि सकारात्मक.
चाळीसगाव शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत उमेश (पप्पूदादा) गुंजाळ यांच्या मार्गदर्शनात आज असंख्य शिवसैनिकांनी प्रवेश केला. याबाबत सविस्तर असे की, चाळीसगाव शहरात महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत shivsena नेते उमेश (पप्पूदादा) गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज असंख्य शिवसैनिकांनी शिवसेनेत प्रवेश केला. तरी भविष्यात अजून मोठे प्रवेश पप्पूदादांच्या नेतृत्वाखाली चाळीसगावच्या दिग्गज राजकीय नेत्यांचे पक्षप्रवेश घडून येणार आहेत. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. या कार्यक्रम प्रसंगी shivsena तालुका प्रमुख राहुल पाटील, गुणवंत शेलार, संजीव पाटील, सागर चौधरी, शुभम राठोड, साहेबराव काळे, मनीषा महाजन, अनिता शिंदे, सुवर्णा राजपूत, कविता साळवे, सीमा पवार, रत्ना पाटील, सागर पाटील, महेंद्र पाटील, विशाल धनगर, दीपक बारी पठाण, दिनेश कासार यांच्या उपस्थितीत सोमाभाऊ चौधरी, त्रिशूल विश्वास गोसावी, अजय पाखरे, महेंद्र मसाळे, रोहित शिरसाट, रोहित पाटील, भूषण चौधरी, पवन चौधरी, गौरव चौधरी, प्रथमेश चौधरी, उज्ज्वल बाविस्कर, प्रमोद देशमुख, सुमित चौधरी, शैलेश बाविस्कर, विशाल कुमावत, आशुतोष पाटील, शकील मुल्ला, शैमानी मुल्ला, स्वप्नील आहिरे, निखिल बाविस्कर, भूषण महाले, विजय चौधरी, गौरव गायकवाड, बाळा निकम यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. APN न्यूजसाठी संदीप पवार, नुळसावत, चाळीसगाव.
APN News, सत्य आणि सकारात्मक.